राजा देखस तुरीचं वाट अरे काय,
मी तर वेगळंच ऐकलं. राणी ये जाईना परत, राजा देखस राजा टाकस आपली दोघीच खाट.
राजा देखस तुरीचं वाट.
तिच्या आईला जाऊ दे, पण कार्यक्रम चांगला आहे बरं का.
हा हा कार्यक्रम चांगला आहे.
हा कार्यक्रम चांगला आहे. कलाकारांना भेटू, त्या बाईला बोलून घ्या.
त्या बाईला बोलून घेऊ.
हा ती माकडीन बाई,
माकडी नाही रे मालकीन बाई, त्या बाई त्या बाईचा आपण संपर्क साधू.
हा मालकीन बाईला बोलून घेऊ. हो चालतंय.
तिचा प्रकार आपण घेऊ, आपला प्रकार तिला देऊ.
हा तिचा परकर आपण घेऊन आपला परकर तिला देऊन आपण फिरू हिंडत जाग्यावर तिकडे गावात. अरे परिचय देऊ एकमेकाचा, परिचय घेऊ.
बोला त्या बाईला. आ परिचय देऊ पटापट.
कलाकार बाई हे बोलून घ्या तिला आणि आपली सुपारी देऊन टाका गावची.
द्या मग आपली गावची सुपारी देऊन टाक.
हे बघा, ज्याला कॉमेडी बघायची त्यांनी शांततेत बघायची, पुढे बडबड कोणी करायचे नाही. ज्यांना गाणे ऐकायचे त्यांनी गाणी चालू होणार आहे पाच दहा मिनिटात. तर बाईला बोलून घेऊ.
त्या बाईला बोलून घेऊ.
दे आवाज दे बाईला, वाजनाचा आवाज दे बाईला.
घेऊ का आवाज? ओ बाई, sit down please.
ए बाई, अच्छा पंक्या कोणती भाषा ही?
हाय रे इंग्रजी.
Higher English. Sit down please म्हणजे काय?
हा, सिट डाऊन प्लीज म्हणजे आमच्या बरोबर नदीवर आंघोळीला चला.
काय काय भारी माणूस आहे. बोल बोल तू.
अबे कमॉन कमॉन म्हणजे भुका लागल्या स्वयंपाक झाला का?
कमाउन म्हणजे त्याला तमासगिराला चोवीस तास भोकाच लागलेले, किती खातील तरी भिकारीच राहते.
आहो बाई घर आहे का? अ बाई you you
Pankaj, चांगलं होतं का सरबत?
सरबत सरबत होता काय रे?
पण काय कस काय होतं नारळ पाणी?
एवढं खारं राहत नारळ पाणी, मीठ जास्त टाकून दिलं होतं.
खारं होतं का? नाही रे, समुद्रात ते झाड उगलं असेल म्हणून नारळ पाणी खारं असेल.
अरे काय सगळ्याच्या सगळे एकट्या बरोबर कुत्र्यासारखे तुटून पडले का हो?
हा ना,
बरं झालं मी शहाणा पोरगा इथं होतो.
तू आमनाच भाऊ येऊ का? बाई आली कलाकार बाई, व्यवस्थित बोल बाई सोबत.
हा हा हम्म मी बोलतो त्या बाई सगळं, कुणी वंच वंच करू नका म्हणजे झालं.
हा बोला. वांच वांच जाऊ दे पहिले, लांच लंच बघा.
हा खायला बघा पहिले लंच बघ. मी बोलतो त्या बाई सोबत वाजणार. यू
यू म्हणजे काय?
या इकडे या म्हणलं या.
या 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 या.
हा हा हा
मी you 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 म्हणजे मी, यू म्हणजे तू, यू म्हणजे चू.
नमस्कार. हा यू यू म्हणजे you yo you. हा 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 चालतं. हा नमस्कार बाई, आवडला तुमचा कार्यक्रम?
नमस्कार. आवडला?
तुमचा कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा.
हो का?
काय सुंदर कार्यक्रम झाला बाई.
हो ना?
हा हा तुमचा कार्यक्रम आवडला, तुमचे संच आवडले, तुमचे संगीत आवडला, तुमच्या मुली आवडल्या आणि सर्वात जास्त तुम्ही आवडलात.
मुली आवडल्या. असं आहे का?
काय सुंदर गाणं नाचल्या बाई.
कोणता?
हा या आता मस्ती मस्ती, हा नंतर मग कुस्ती कुस्ती.
मस्ती मस्ती. कुस्तीचं नाव घेऊ नका.
नाही पण काही म्हणा बाई, कार्यक्रम तुमचा आवडला आणि खरोखर तुमचाच कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा.
आवडला. हो का?
किती का जायना पैसे,
काय पैशाचं नाव घ्या ना.
किती का जायना म्हटलं पैसे. याला कदाचित जर पैसे आम्हाला कमी पडले, आम्ही याची बायको विकून टाकू, तुम्हाला पैसे पुरे करून देऊ.
कमी पडले याची बायको.
पंके माझी बायको विकतो, माझं मुक जनावर कुणाच्या खुट्याला बांधतो?
हा याच्या खोट्याला बांध, त्याच्याकडे दोन म्हशी, तो तिसरा यालाय.
का बरं? काहीच कामाचं नाही तू याला, कालच दाबून आणलाय.
हा हा दाबा दाबीचे काम कमी करा. पण तो बाई कार्यक्रम तुमचा आवडला.
हो ना.
हा, तुम्ही कोण, तुमचा परिचय?
अहो तुम्ही मला ओळखलं नाही
हम्म ओळखला असं सोडला असतं का?
काय बोलले चालत.
काहीतरी बोललो चाललो असतो, चहा पाणी झाला असता, घरी घेऊन गेला असतो, चोकोबार खाऊ घातला असता.
चहा पाणी आय्या घरी चोकोबार. मला चोकोबार आवडत नाही.
चोकोबार नको, जुलाब आंबो खाता, आपला गुलाबजामुन खाता नको.
नको. गुलाबजामू छे छे, गुलाबजामू मला आवडत नाही. नको.
मग उपासाचं चालेल का? उपासाचं
आय्या उपासाचं चालतं, मला खूप आवडतं उपासाचं.
उपासाचं चालेल.
हो.
बर, लेंड खजूर खाता?
पेंड खजूर नाही, पेंड खजूर असं, पेंड खजूर,
पेन खजूर मारतात त्याला, पेन खजूर.
पेंड खजूर.
बाई अं, काय पेन खजूर नाही, गळा वगैरे खराब होईल तुमचा.
बोला ना. ओ
अं, माझा घेता हो.
माझा पाहतो का? तूच ते आता माझा.
मा कुशल म्हणतो माझा घेता का? आता तुझा आता काही कामात राहिलाय का?
ते ते आंब्याचं ज्यूस माझा नाही म्हणता का त्याला?
हा माझा. हा, आणि ते मिरंड का, मिरंड का?
काय मिरिंडा का? मिरिंडा म्हणायचं का तुम्हाला?
हा मिरिंडा मिरिंडा मिरिंडा
मिरिंडा मिरिंडा. मला मिरिंडा नको, काहीच नको.
काहीच नको.
नाही.
पण बाई कार्यक्रम तुमचा आवडला.
हो ना.
हो.
अहो पण तुम्ही कोण, तुमचा परिचय काय?
बापरे, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
नाही.
बापरे, आम्ही गावातले करते कार्य कार्यकर्ते.
करते का रे? कार्य करते.
थोडक्यात तुम्हाला आमचा परिचय देतो थोडक्यात.
द्या ना थोडक्यात.
हा दादा, हा दादा ओळखलं?
नाही. हे कोण?
पंकज, माझ्या बारात थोडा व्यवस्थित परिचय दे.
हा हा हा
त्या बाईला वाटलं पाहिजे काहीतरी मुद्द्याचा माणूस आहे.
काहीतरी आहे बा कुठतरी कोणत्या गावाचा भिकारी.
होय, मुद्द्याचा माणूस आहे असं.
हा हा परिचय देतो. बाई यांना ओळखलं?
नाही. हे कोण?
अरे असू दे, असू दे.
दादा मी तुझा परिचय देतोय बर.
हा हा हा, परिचय.
हा आता हा वरचा उभा राह, वरचा उभा राह. बाई यांना ओळख.
अरे असू दे, असू दे,
भाऊ आता मी तुझा परिचय.
माझा परिचय
हा यांना ओळखलं?
असू दे, असू दे.
आयला आजू दे आजू दे आजू दे. हा यांना ओळखलं?
नाही. हे कोण?
साधारण व्यक्ती नाही, साधारण व्यक्ती नाही.
साधारण नाही. मग कोण आहे?
गेल्याच हप्त्यात, गेल्याच आठवड्यात सत्तावीस लाखाची
गेले साठ. हो गेल्याच आठवड्यात सत्तावीस लाखाची कोथंबीर
कोथंबीर विकली. कोथंबीर विकली.
कोथंबीर विकली.
अठ्ठावीस लाखाचा लोसण विकला.
अठ्ठावीस लाखाचा लसूण
भाऊ, लसूण लसूण
हा लसूण विकला नाही हो, लसूण विकला, लसूण विकला.
लसूण.
लसूण विकला.
पाचशे ट्रका यांच्या घरी, पाचशे ट्रका यांच्या घरी.
काय पाचशे टका यांच्या घरी? हा का हो?
हा एवढंच का बाई, राशन कार्ड बी ठेवलं त्याच्याकडं.
एवढे सगळे असताना राशन कार्ड कशासाठी?
त्याच्या हाताखालचे जे मजूर लोक आहे ना त्यांना दोन रुपये किलो सुद्धा आणले.
अहो खूपच मोठं आहे हो त्यांचं मन, मन खूपच मोठं आहे तुमचं मन.
हा मन मन हा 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 आणि एवढी श्रीमंती कशाच्या जोरावर?
कशाच्या द्वारा?
ये रांडव महिला मंडळ संघटनेचे अध्यक्ष.
काय
पहिले होता, आता नाही.
आता का नाही?
रांडके बाईचे तीनशे रुपये खाल्ले नाही असं पदच गेलं तो.
का हो, रडक्या बाईचे तीनशे रुपये सुद्धा पुरले नाही का तुम्हाला?
तरी पण आमचं गाव चांगलं बाई.
तरी सुद्धा तुमचं गाव चांगलं.
आम्ही यांना पुन्हा त्याच पदावर घेतलं.
काय पुन्हा त्या पदावर घेतलं?
पुन्हा पुन्हा त्या पदावर घेतलं.
हा, काय घाण केली हो?
परत आगून घाण केली. बस स्टँडवर एका ईडीवर बलात्कार केला.
काय येडीवर बलात्कार केला? ती येडी कोण होती?
हा, तो आता माझ्यासोबत नव्हता का?
येडी कोण होती? कोण तो?
तो आता माझ्यासोबत होता.
झिपऱ्या.
हा, ते त्याची लहान बहीण.
त्याची लागी बहीण होती का?
जाऊ दे बाई, पण कार्यक्रम तुमचा आवडला.
आवडला नाही?
मला ओळखलं?
तुम्ही कोण?
अरे बापरे, मला नाही ओळखलं बाई.
नाही. बोला.
मला साधं हागायला जायचं असलं ना, हागायला मला नुसतं संडासला जायचं असलं टॅक्सी घेऊन जातो, टॅक्सी घेऊन जातो, पाय पायी येतो.
हागायला म्हणजे संडास. संडास टॅक्सी घेऊन जाता. हा, आणि परत येताना का असं का?
वापरलेली वस्तू पुन्हा वापरत नाही ना मी.
काय
not interesting subject, जमत नाही मला ते, जमत नाही.
म्हणजे काय जमत नाही?
हा, ए, श्रीमंत माणूस सगळ्यात मीच आहे मग गावामध्ये.
खूपच श्रीमंत आहात.
ए, काय सांगू बाई तुम्हाला माझ्या श्रीमंतीबद्दल?
तुमच्या श्रीमंतीबद्दल सांगा ना. सांगा ना. हो
अरे मी साधारण माणूस नाहीये बाई.
सांगा ना.
अहो आता मला सांगा, तुम्ही शोले पिक्चर किती वेळेस बघितला?
दोन वेळेस.